बस. ते नाही मी म्हणलं तर प्याला कशाला आणला?
पडदा बंद करायचंय. पडदा बंद करायचा.
राहू दे. जांभळाचं झाड लवकर येते हा पण.
हो का?
हम्म.
मग
आपण जर ही बी साधी कुठं पण टाकली ना त्याला लगेच येतो.
मग आणायचं का आपण?
पडद्याला.
काय? काय?
जांभळाचं झाड.
कुठं लावणार? घरात?
हम्म.
कोणी आहे का रे? आहे आहे मी आहे पण अजून कोणीच आलं नाही. कुणीच आलं नाही. द्या संपले काय?
संपलं.
एवढ्या लवकर?
कापू का ड्रॅगन फ्रूट?
कापा की. बीचमधून कापावं लागतं त्याला.
कोण आहे रे?
मी आहे. कोण कोण आहे वरती? बोला बोला बोला. विजय दादा क्रांतिकारी जय भीम, welcome, स्वागत आहे विजय दादा लाईव्ह मध्ये. काय चालू आहे विजय दादा, कसे आहात?
कसं कापू? असं?
हा, आडवं कापायचं. हा बरोबर, तसं नाही हो.
असं.
हम्म. ताई मी मस्त आहे. आम्ही पण मस्त आहे दादा, मस्त मस्त.
आहे.
काय?
नाही होत.
काही पण
हो तर.
नाही होते तर मऊ असते ना.
काय माहिती.
बघू.
सांडल ते. तर मग म्हणलं ना तुला सांडल म्हणते.
<laughs> एवढं तर मऊ आहे.
आ हो.
हा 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 हा. बघू. या सगळ्यांनी ड्रॅगन फ्रूट खायला. ड्रॅगन हे बघा कसं निघालं, किती छान आहे ना कलर, अगदी मस्त लाल, एकदम लाल काळा कलर छान आहे. विजय दादा चहा वगैरे झाला का? विजय दादा या ड्रॅगन फ्रूट खायला.
आता
आता ते हे करा ना असं, हा तसं. दाजी साहेब क्रांतिकारी जय भीम विजयदादा म्हणतायत.
जय भीम, जय भीम. हो असं.
हम्म, हा तसं निघते ते एकदम. चहा वगैरे झाला का विजय दादा? खूप मऊ असते हो ते.